आजचे राशिभविष्य. आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी म्हणजेच कृष्णाष्टमी आहे. अष्टमी तिथी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापासून सुरू होईल ते दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत असेल. तर आजच्या दिवशी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून सर्वार्थ सिद्धियोग राहील. तर कृतिका नक्षत्र दुपारी तीन वाजून पंचावन्नपर्यंत दिसेल. आजचा राहू काळ पहाटे सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. कृष्ण जन्माष्टमीला श्री विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळेच श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. याशिवाय श्रीकृष्ण जन्माष्टमीबरोबर आज चौथा श्रावणी सोमवारसुद्धा असणार आहे. तर आजचा शुभ दिवस मेष ते मीन राशींचा कसा जाईल, कोणावर असेल श्रीकृष्ण व शंकरांची कृपा, हे आपण जाणून घेऊया. सव्वीस ऑगस्ट पंचांग व राशी भविष्य. मेष रास, शांत राहून कामे करा. संमिश्र घटना घडू शकतात. काही बाबतीत लाभ मिळू शकतात. रागावर नियंत्रण ठेवावे. अधिकाऱ्यांशी मतभेद संभवतात. वृषभ रास, कुटुंबातील लोकांसोबत वेळ चांगला जाईल. लाभाच्या संधी उपलब्ध होतील. अधिक परिश्रम घेण्याची गरज भासेल. सरकारी नोकरदार वर्गाने शांततेचे पालन करावे. भौतिक सुखाचा आनंद घ्याल. मिथुन रास, संभ्रमात अडकून राहू नका. विनाकारण खर्च करू नका. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. मित्रांशी सुसंवाद साधता येईल. जोडीदाराबरोबर मतभेद टाळावेत. कर्क रास, तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल. जुनी येणी वसूल होतील. हातातील कामे पूर्ण करण्यात दिवस जाईल. नातेवाईकांची गाठ पडेल. दिवस शुभ फलदायी ठरेल. सिंह रास, व्यावसायिक ठिकाणी अधिकार प्राप्त होतील. आपले म्हणणे लोकांना पटेल. विरोधकांच्या कारवायाकडे लक्ष ठेवा. अनामिक भीती लागून राहील. कठोर मेहनत घ्यावी लागेल. कन्या रास, बोलण्यातून लोकांना आपलेसे करा. हाती घेतलेल्या कामात यश येईल. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. कामाचे योग्य नियोजन करावे. अतिश्रमाचा थकवा जाणवेल. तूळ रास, प्रकृतीची काळजी घ्या. एखादी महत्त्वाकांक्षा पूर्ण होईल. काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. प्रवास काळजीपूर्वक करावा. रागावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. वृश्चिक रास, प्रिय व्यक्तीचे मत टाळू नका. हातातील काम पूर्णत्वास न गेल्याने चिडचिड होईल. अधिकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता. सरकारी कामे अडकण्याची शक्यता. निराशाजनक विचार टाळा. धनुरास, घरगुती गोष्टींसाठी पैसे खर्च होतील. कोणत्याही गोष्टीची अतिघाई करू नका. कामातून समाधान लाभेल. जुनी येणी प्राप्त होतील. घरगुती प्रश्न लक्षात घ्या.
मकर रास, भागीदारीच्या व्यवसायात चोख राहा. सर्व अटी तपासून पहा. समस्येतून मार्ग काढाल. वैवाहिक जीवन उत्तम राहील. पैज जिंकता येईल. कुंभरास, मानसिक स्थिती भक्कम करा. अनावश्यक खर्चात वाढ होईल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. वैवाहिक जीवन सुलभ असेल. महिला वर्गासाठी विशेष दिवस. मीन रास, बोलताना शब्दांचे वजन लक्षात घ्या. मुलाबरोबर दिवस मजेत घालवाल. एखाद्या स्पर्धेत यश मिळवाल. आरोग्याची काळजी घ्यावी. पथ्यपाणी वेळेवर सांभाळा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.